सध्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं वसमत शहरात नगराध्यक्षपदाचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुनीता मनमोहन बाहेती यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. वसमतमध्ये तिरंगी लढत असताना आमदार नवघरे यांनी वसमत शहरात डोअर टू डोअर गाठीभेटी दौरा सुरू केला. आमदार राजूभैया नवघरेंच्या कॉर्नर सभेमुळे कार्यकर्त्यांना देखील बळ मिळू लागलं. आजपर्यंत घराणेशाही आपण पाहिली आहे, पण घराणेशाहीला बाजूला ठेवत जातपात न पाहता सुनीता मनमोहन बाहेती यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देत मैदानात उतरवलं. सध्या भाजपचा उमेदवार, त्याचबरोबर महाविकास आघाडीचा उमेदवार या दोघांनीही काही प्रमाणात सत्ता भोगली असताना नवीन कुठलाही डाग नसलेला फ्रेश चेहरा आमदार नवघरे यांनी पुढे केला. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे आमदार झाल्यापासून कुठलीही घराणेशाही त्यांनी पुढे आणली नाही. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सोबत घेत आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा यासाठी कार्यकर्त्यांसाठी झटत असलेला नेता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील डोअर टू डोअर भेटी देत असल्यानं प्रचार दौऱ्याला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. आपल्या कुटुंबातील तथा नातलगांना दूर ठेवत कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी मैदानात उतरवत नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आता वसमत शहरात पायाला भिंगरी लावून राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना सोबत घेत वसमत शहरात गाठीभेटी दौरा करू लागलेत. कुठलाही बडेजाव न करता वेळप्रसंगी कार्यकर्त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहत बाहेती यांना उमेदवारी देत स्वच्छ प्रतिमा असलेला चेहरा त्यांनी समोर आणलाय. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं चित्र वसमत शहरात पाहायला मिळू लागलं. राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात असलेल्या दोन्ही उमेदवारांनी काही प्रमाणात सत्ता भोगली. त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होऊ लागले असताना आमदार नवघरे यांनी नगराध्यक्ष पदाचा नवा कोरा चेहरा समोर आणल्यानं वसमतकरांच्या आशा पल्लवी झाल्याचं पाहायला मिळतंय. वसमत शहरात आमदार नवघरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली असल्यानं तथा नवा फ्रेश कोरा चेहरा समोर आणल्यानं, त्याचबरोबर सुनीता मनमोहन बाहेती यांचा मुलगा Kanhaiya baheti यांनी रुग्णांसाठी शहरात रुग्णवाहिका, त्याचबरोबर गोरगरिबांच्या मुलींचं लग्न याचं विविध सामाजिक कामं केल्यानं बाहेती यांच्या नावाला पसंती मिळू लागली.